पुणे व पिंपरी चिंचवड या दोन शहरांमधील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य व रस्ते विकास महामंडळाने हाती घेतलेल्या बहुचर्चित पुणे रिंग रोडच्या कामासाठी अखेर सुरुवात झाली आहे. एकशे सत्तर किलोमीटर लांबीचा पुणे रिंग रोड हा चार भागांमध्ये विभागलेला आहे. यामधील पहिला भाग सोलू इंटरचेंज ते वडगाव शिंदे हा आहे. दुसरा भाग पुणे अहिल्यानगर रोड ते सोलापूर एक्सप्रेसवे हा आहे. तिसरा भाग पुणे सोलापूर एक्सप्रेसवे ते सातारा पुणे रोड हा आहे आणि चौथा भाग पुणे सातारा रोड ते परांडवाडी इंटरचेंज पर्यंत आहे. यामधील पुणे नगर रोड ते पुणे सोलापूर एक्सप्रेसवे दरम्यान पंचवीस पॉईंट पाच किलोमीटर पूर्व भागामधील रोडच्या कामासाठी सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये केसनंद जवळील वाडेबोल्हाई गावात रिंग रोडच्या कामासाठी सुरुवात झाली आहे. पूर्व टप्प्याचे काम रोडवेज इन्फ्रा लिमिटेड या कंपनीला देण्यात आले आहे. या कंपनीने येथे सर्व साहित्य सामग्री गोळा केले आहेत. अधिकृतपणे रिंग रोडचा भूमिपूजन समारंभ महाराष्ट्र सरकारचा शपथविधी झाल्यानंतर होणार होता. रिंग रोडसाठी एकूण एक हजार सातशे चाळीस हेक्टर एवढी जमीन लागणार आहे. यामध्ये खाजगी जमिनीचा समावेश एक हजार सहाशे एक हेक्टर एवढा आहे. सरकारी किंवा गायरान जमीन अकरा हेक्टर एवढी आहे. वन विभागाची ब्याण्णव हेक्टर जमीन आहे, तर इतर विभागांची पस्तीस हेक्टर एवढी जमीन रिंग रोडसाठी लागणार आहे. पूर्व भागामधील ऐंशी टक्क्याहून अधिक जमिनीचे संपादन झाले आहे. पश्चिम भागामधील अठ्ठ्याण्णव टक्के जमिनीचे संपादन पूर्ण झाले आहे. पूर्वेकडील रिंग रोड मावळ, खेड, हवेली, पुरंदर आणि भोर या तालुक्यांमधून जात आहे, तर पश्चिमेकडील रिंग रोड भोर, हवेली, मुळशी आणि मावळ या तालुक्यांमधून जाणार आहे. रिंग रोडच्या भूसंपादनासाठी नऊ हजार कोटी एवढा खर्च होणार आहे. रिंग रोडसाठी सुरुवातीला वीस हजार कोटींचा खर्च येणार होता, पण आता तो वाढून बेचाळीस हजार कोटी एवढा झाला आहे. रिंग रोडचा पूर्व भाग उर्से मुंबई पुणे एक्सप्रेसवे ते पुणे सोलापूर एक्सप्रेसवे पर्यंत अडुसष्ट किलोमीटर लांबीचा असणार आहे. सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये यासाठी दहा हजार कोटींचा खर्च येणार होता. पूर्व भागामध्ये काही सुधारणा करून व याची लांबी बहात्तर किलोमीटर करण्यात आली, पण आता हा खर्च वाढून एकोणीस हजार सातशे बत्तीस कोटी एवढा झाला आहे. तर रिंग रोडचा पश्चिम भाग उर्से मुंबई पुणे एक्सप्रेसवे ते उर्वे बुद्रुक पर्यंत आहे. सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये यासाठी बारा हजार एकशे शहात्तर कोटींचा खर्च येणार होता, तर आता हा खर्च वाढून बावीस हजार सातशे अठ्याहत्तर कोटी एवढा झाला आहे. अहवालानुसार काही अतिरिक्त आधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश आणि सतत होत जाणाऱ्या उशिरामुळे हा खर्च वाढत गेला असल्याचे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारने यावर्षी ऑक्टोबरमध्ये रिंग रोडच्या बांधकामासाठी वीस हजार तीनशे पंच्याहत्तर कोटींच्या अतिरिक्त खर्चास मान्यता दिली आहे. रिंग रोड हा पुणे नाशिक एक्सप्रेसवे, मुंबई पुणे एक्सप्रेसवे, पुणे सोलापूर महामार्ग, पुणे सातारा आणि पुणे नगर रोड या प्रमुख महामार्गांना जोडणार आहे. हा रिंग रोड जवळपास त्र्याऐंशी गावांमधून जाईल. पुणे रिंग रोड बांधण्याचा निर्णय विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार सात मध्ये झाला होता.
अनेक वर्षांनंतर शेवटी दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये रिंग रोडसाठी निधीची तरतूद करण्यात आली. पुणे रिंग रोड हा कनेक्टिव्हिटी वाढवणारा प्रमुख रस्ता असणार आहे. यामुळे शहरातील मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी कमी होणार आहे आणि शहरामधील सर्वत्र मुख्य भागांमध्ये सहज प्रवेश मिळेल. रिंग रोडमुळे औद्योगिक क्षेत्रांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती वाढ होणार आहे. बाहेरील रिंग रोडच्या विकासामुळे भूखंड आणि जमिनीचे भाव सुद्धा मोठ्या प्रमाणावरती वाढतील. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.